नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? चला तर मग आज आपण अगदी साधी आणि सोपी रेसिपी बघणार आहोत खिचडी भाताची. तर इथे मी दोन वाट्या इंद्रायणी तांदूळ घेतलेले आहेत आणि एक वाटी मूग डाळ घेतलेली आहे. आणि आता आपण भात करण्यासाठी लागणारी तयारी करून घेत आहोत. त्यासाठी इथे आपण कांदा, टोमॅटो, मिरची आणि बटाटा चिरून घेत आहोत. तर हे बघा, आपली आता तयारी झालेली आहे. एक मीडियम साईजचा कांदा आपण चिरून घेतला आहे, एक मीडियम टोमॅटो चिरून घेतला आहे, एक छोटा बटाटा आणि चार हिरव्या मिरच्या, ज्या की तिखट नाही आहेत, अगदी कमी तिखट मिरची आहे ती. आणि आता आपण भात करण्यासाठी गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण चार पळ्या तेल घालत आहोत. किटलीमधली ही छोटीशी पळी आहे, त्यामुळे मी चार पळ्या घालत आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाने तेल घेऊ शकता. तर आता आपण तेल गरम झालं की भाताला फोडणी देऊयात. हे आता आपलं तेल गरम होत आलेलं आहे, तर आता आपण फोडणी देऊयात. ते आपण मोहरी घातलेली आहे, त्याचबरोबर आपण जिरं घालत आहोत. तीन चार कढीपत्त्याचे पाने घालूया. त्याचबरोबर आपण जो स्लाइस करून ठेवला होता कांदा तो सुद्धा आपण याच्यामध्ये घालून घेऊया आणि परतून घेऊया. इथे तुम्ही फोडणीसाठी हिंगसुद्धा वापरू शकता. हिंगचा वापर मी करत नाही, हिंगाची हिंगाची ॲलर्जी घरात आहे, त्यामुळे मी हिंगाचा वापर करत नाही. तर आता आपण हा कांदा व्यवस्थित परतून घेऊया छान असा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. पण त्याआधी आपण या कांद्याबरोबर मिरचीसुद्धा वापरूया. म्हणजे आपण ही मिरची या कांद्यामध्ये परतून घेणार आहोत. कांदा आणि मिरची आपण व्यवस्थित परतून घेऊया. कांदा छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतायचा आहे. कांदा आपला परतून झालेला आहे, तर इथे आपण आता टोमॅटो घालून घेऊया. त्याचबरोबर बटाटासुद्धा आपण घालून घेऊया आणि हे व्यवस्थित पुन्हा आपण तेलामध्ये परतून घेणार आहोत छानपैकी. व्यवस्थित असं परतून घ्यायचं. त्याचबरोबर आता आपण इथे एक चमचा हळद घालून घेत घेऊया.
आणि व्यवस्थित मिक्स करून परतून घेऊया. त्याचबरोबर इथे मी डाळ आणि तांदूळसुद्धा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आपला हा मसाला परतून झाला की त्याच्यामध्ये आपण ते धुतलेले तांदूळ आणि डाळसुद्धा घालणार आहोत. व्यवस्थित असं परतून झालं की आपण त्याच्यामध्ये हे डाळ आणि तांदूळ घालून घेऊया. इथे मी भात करण्यासाठी थंड पाणी वापरत आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही गरम पाणी वापरू शकता तुमच्या अंदाजाप्रमा-प्रमाणे. तसा हा तांदूळ आपण व्यवस्थित तेलामध्ये परतून घेऊया. सगळा मसाला जो आहे आपण मिक्स करून घेऊया व्यवस्थित. कांदा, बटाटा, टोमॅटोचा हा अगदी साधा भात आहे, त्यामुळे इतर मसाले आपण वापरलेले नाहीत. ही अगदी लहान मुलंसुद्धा खाऊ शकतील असा हा छान टेस्टी खिचडी भात आहे. आणि गरम गरम तूप टाकून तर अगदी छानच लागतो हा भात. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. तर इथे आपण तांदळाच्या हिशोबाने पाणी घालून घेतलेलं आहे. व्यवस्थित पाणी घालून घ्यायचं आणि आता हे मिक्स करून घेऊया व्यवस्थित. लहान मुलंसुद्धा अगदी आवडीने खातात हा भात. इथे आता आपण चवी चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. तुमच्या घरात जर लहान मुलं असतील तर अगदी मिरचीचा वापर न करता सुद्धा तुम्ही हा भात करू शकता. आणि आपण घरात जर कोणी आजारी असेल तर हा भात अगदी उत्तम आहे खाण्यासाठी, कारण हा भात अगदी पचायला हलका असतो, पटकन पचला जातो, याचा त्रास होत नाही. तर असा हा साधा खिचडी भात आहे. भाताला आता आपल्या उकळी फुटलेली आहे. आपल्याला हा भात मधून अधून हलवून घ्यायचा आहे. इंद्रायणी तांदूळ असल्यामुळे तो आतमध्ये थोडासा चिकटला जातो, त्यासाठी मला इथे मधून अधून हलवावा लागतोय. त्याचं पाणी जरासं कमी झालं ना की मग आपण याच्यावरती झाकण ठेवणार आहोत. तर व्यवस्थित मधून मधून हलवून घ्यावा लागतोय. जसे तांदूळ असतील त्याप्रमाणे आपल्याला पाण्याचा वापर करावा लागतो आणि त्याचप्रमाणे आपल्याला तो शिजवूनही घ्यावा लागतो. तर इथे हा पाण्याचं प्रमाण अगदी कमी झालं होतं म्हणून आपण झाकून ठेवलं आणि पंधरा मिनटं झालेले आहेत झाकून ठेवून. तर आता हा आपला हा भात व्यवस्थित रेडी झालेला आहे. तर आता आपण हा प्लेटमध्ये सर्व करूया.
तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा कसा लागला खिचडी भात. इथे आपण भाताबरोबर पापड तळून घेत आहोत खाण्यासाठी. कोण कोण करतं हा भात मला कमेंट करून प्लीज सांगा. आणि रेसिपी आवडल्यास Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन रेसिपीज पाहायला मिळतील. आणि कोणती रेसिपी अजून तुम्हाला पाहायला आवडेल ती मला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला दाखवण्याचा नक्की प्रयत्न करीन. तर असा हा आपला खिचडी भात छान गरम गरम तयार झालेला आहे. त्यावरती आपण एक चमचा तूप घालून घेऊया. त्याच्यासोबत आपण पापड ठेवणार आहोत, सर्व करणार आहोत आणि लोणचंसुद्धा आता आपण सर्व करूया. मस्त उन्हाळ्याची ही रेसिपी खायला खूप मज्जा येते. उन्हाळ्यामध्ये जेवणाचा कंटाळा येतो भात भाकरी खाण्याचा, तेव्हा आपण हा गरम गरम भात करायचा आणि खायला घ्यायचा. कशी वाटली रेसिपी? आवडल्यास सबस्क्राईब करा. Thank you.